नमस्कार मित्रांनो, देशातील सगळ्या निवडणुका हरल्या तरी उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका कधीच हरत नाहीत. हे नेमकं चित्र काय आहे आणि उद्धव ठाकरेंनी कसं केले मुंबई महापालिकेचं प्लॅनिंग? आज मुंबईत भाजपच्या गडाला मोठा सुरुंग लावत उद्धव ठाकरेंनी मुंबईत पुन्हा मोर्चेबांधणी सुरू केली आहे. जवळजवळ महत्त्वाच्या पंचावन्न नेत्यांनी आपल्या सगळ्या संघटनांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केलाय प्रवेश. मित्रांनो, भली मोठी यादी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे मातोश्रीवरती जवळजवळ हजारो गाड्यांचा ताफा. कोण आहेत मोठे नेते, बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, लकडा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष बिलाल खान पत्रावाला यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी दुसरे महत्त्वाचे आहेत म्हणजे गोवंडी टीचर्स वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष जावेद खान, उपाध्यक्ष आलम, नुरल इस्लाम कॉलेज अध्यक्ष अब्दुल रेहमान शाह, हेल्थ क्लब असोसिएशन अध्यक्ष शरीफ शेख या सगळ्यांनी आपल्या सर्वच व्यापारी संघटनांसह आज उद्धव ठाकरेंची शिवसेना थेट गाठली आणि मुंबई महानगरपालिकेला आम्हाला फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची शिवसेना पाहिजे असं त्यांनी उद्धव ठाकरेंना ठणकावून सांगितलं. यावेळी स्वराज्य प्रतिष्ठान संस्थेचे मनीष गुप्ते यांनी देखील आपल्या सर्व सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंना साथ दिल्याने मुंबईत मात्र आगामी निवडणुकीचं चित्र बदलल्याचं चित्र आहे. जय भीम समाजचे अध्यक्ष विशाल अहिरे यांनी आपले सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांसह मातोश्री उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने आता या संपूर्ण प्रवेशाची चर्चा मुंबई शहरात पाहायला मिळते. त्याचवेळी मानखुर्द शिवाजीनगर येथील जय पॉवर ग्रुपचे स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष जमीर कुरेशी यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची साथ धरली. याचाच अर्थ उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिका अतिशय जबरदस्तपणे प्लॅनिंग करून पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. यावेळी शिवसेना उपनेत्या खासदार प्रियंका चतुर्वेदी, आमदार वैभव नाईक यांच्यासह सुनील राऊत देखील उपस्थित होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या प्रवेशामुळे मुंबईत ठाकरेंची पुन्हा एकदा शिवसेना भगवा फडकवेल काय? आपल्या काय आहेत प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.